एखादं देवाचं जेव्हा नामस्मरण आपण ऐकायला जातो त्यावेळेला आपण नक्की आपल्या घरचं सगळं विसरत असतो. आणि म्हणून कीर्तन म्हणजे फक्त तबला पेटी असं काही नाही आहे, तर कीर्तन म्हणजे ज्या ज्या ठिकाणी भगवंताची भक्ती केली जात आहे त्या त्या ठिकाणी अवश्य आपण उपस्थित राहावं. भले ते दिवाळी पहाट असेल, दिवाळी पहाटचे पण गाणी सुंदर सुंदर पहिल्यांदा अभंगाने सुरुवात होते, भागवत आहे, रामकथा आहे, अशा सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी ज्या ठिकाणी भगवंताचे गुण आणि कीर्ती ऐकली आपल्याला मुळे आपल्याला चांगला लाभ होतो, अशा गोष्टी आपण नक्की करावं. आणि असं आहे आपण कीर्तन करावं म्हणजे आपण तिथलं ऐकावं आणि आपण दुसऱ्याला सांगावं, पण श्रवण करावं आणि दुसऱ्याला सांगावं की अरे हे खरंच छान सांगितलं बरं का. अशा रीतीने हे कीर्तन नेहमी भगवंताची कीर्ती गाणारं असतं, ते भगवंताला आवडत असतं. हेच आपल्या आजच्या पूर्वरंगामध्ये सांगितलेलं आहे. कीर्तनाच्या सुखे सुखी होतो देव, कीर्तनाच्या सुखे सुखी होतो देव, कोणते वैभव वानू आता, कोणते वैभव वानू आता, कीर्तनाच्या सुखे सुखी होतो देव, कीर्तनाच्या सुखे सुखी होतो देव, सुखी होतो देव. पण दत्ताचा एक छोटंसं गाणं तबल्यावरती जे आहेत मुकुंद जोशी ते म्हणतात, ते आपण ऐकूया.
हॅलो. देह शुद्ध करुनी बसावे, देह शुद्ध करुनी भजावे आणि कांचनाथ व्हावे, आणि कांचनाथ व्हावे, दोष देह शुद्ध करुनी सजनी बजावे, देह शुद्ध करुनी सजनी बजावे. आवडी समाधी नको पाऊ पायी, आवडी समाधी नको पाऊ पायी, सर्व समबुद्धी करे मना, सर्व समबुद्धी करे मना, देह शुद्ध करुनी सजनी बजावे, देह शुद्ध करुनी सजनी बजावे. म्हणे जनार्दन देई अनुताप, म्हणे जनार्दन देई अनुताप, सांडिप संकल्प एक नाथा, सांडिप संकल्प एक नाथा, देह शुद्ध करुनी सजनी बजावे, देह शुद्ध करुनी सजनी बजावे. आणि कांचनाथ व्हावे, आणि कांचनाथ व्हावे, दोष ऊन, देह शुद्ध करुनी सजनी बजावे, देह शुद्ध करुनी सजनी बजावे.
परंपरेप्रमाणे आपण एक भजन म्हणत असतो, ते आपण म्हणूया. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
आपली भारतीय संस्कृती इतकी चांगली आहे ना की आपण सकाळच्या वेळात गाणी जी लावतो, दुसरा भूपाळी लावतो, देवाची गाणी लावतो. आणि आपल्याला रामदास स्वामी पण सांगतात, प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी रामाधीव दावा, सदाचार थोर सांडून येतो, जनी तो चितो मानवी धन्य होतो. जय जय रघुवीर समर्थ. राम नामाचं भक्ती रामदास स्वामींनी केवढी तरी आपल्याला शिकवली आहे. आणि सकाळच्या वेळात हे जर नाव घेतलं देवाचं तर आपल्या मनामध्ये कुठल्याही वाईट प्रकारच्या दुर्वासना येत नाहीत. म्हणून आपण सकाळच्या वेळात स्वच्छ वातावरण असतं, छान असतं, गारवा असतो हवेमध्ये. आणि आपण जे काही रात्री झोपलेलं असतो की जे आपली दमणूक झालेली असते ते आपल्या सकाळच्या जेव्हा आपण जागे होतो तेव्हा तरतरीत होतो. आणि अशा वेळेला जर भगवंताचं नाव घेतलं तर आपल्या मनात कुठल्याही प्रकारच्या वाईट वासना येत नाहीत. आपण असंही म्हणतो की कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदा, प्रभाते करदर्शन. आपण हाताचं दर्शन घ्यायला शिकतो. त्याचबरोबर अशा रीतीने सप्त नद्या, पंच ज्या काही सती आहेत त्यांची नावं, त्यांची जरी आपण नावं घेतली तरी आपल्याला पाप क्षालन होण्यासाठी मदत होते. आपल्या 7 नगरी आहेत, अयोध्या, मथुरा, माया, काशी, कांची, अवंतिका, पुरी द्वारावतीश्चैव सप्तैता मोक्षदायिनी. यांची आपण नुसते नावं जरी घेतली ना तरी आपलं पाप क्षालन होण्यासाठी मदत होते. आता तर आपल्या अयोध्येमध्ये श्रीरामांचं मंदिर तयार होते, आपल्याला केवढा तरी सगळ्यांना आनंद झालेला आहे. आणि असं हे राम मंदिर होत असताना आपल्या मनातल्या भावना कितीतरी छान आहेत. ते राम मंदिर होतंय पण तिथलं कसं वातावरण आहे. शरयू तेरी अयोध्या, शरयू तेरी अयोध्या, मुक्तपुरी श्रीराम रायाची. शरयू तेरी अयोध्या, मुक्तपुरी श्रीराम रायाची. श्रीराम नाम घेऊनी, श्रीराम नाम घेऊनी इच्छा तेथे न राम रायाची रामा. आपली इच्छा काय आहे? अयोध्या तरी जावं, शरयू तरी जावं, येऊ द्या आपल्याला काय व्हायचं तर होऊ दे. रामरायाच्या चरणी जरी आपण गेलो तरी सुद्धा हरकत नाही, आपल्या व्हायचं तरी होऊ दे. अशा भावनेने लोक सगळे आता अयोध्येला पण जाणार आहेत. आणि तिथे जर आपल्याला मरायला जरी मिळालं तरी केवढं तरी आपल्या जन्माचं कल्याण आहे. अशा या सगळ्या 7 नगरी आहेत. कांचीपुरी अशी नगरी आहे. भारत देश ही जर एक स्त्री समजली तर कांची ही त्या भारतीय स्त्रीचा कंबरपट्टा असं म्हणलं जातं. अशी कांची नगरी. या कांची नगरीमध्ये विष्णुदास नावाचा एक ब्राह्मण राहत होता. आणि तो काय करत होता, त्याची तिथे जे गावामध्ये श्रीरंगाचं मंदिर होतं, एकाच पाषाणामध्ये सुबकपणे कोरलेलं इतकी रेखीव मूर्ती होती श्रीरंगाची की त्याला खूप ती आवडत असे. आणि त्या श्रीरंगाचं दर्शन घेण्यासाठी हा विष्णुदास रोज सकाळी त्या तिथे जात असे. रोज स्नान संध्या करावी, सकाळच्या वेळात तुळशीची पानं तोडावीत आणि ते घेऊन सकाळच्या वेळामध्ये श्रीरंगाच्या दर्शनाला जावं आणि तिथे या भगवंताची कीर्ती गावी. वेगवेगळ्या प्रकारचं कधी कधी रामकथा सांगावी, जसं की आपण म्हणतो ना हे सगळे विष्णूंचेच अवतार आहेत. कधी कृष्णकथा सांगावी, कधी नरसिंह अवतार सांगावा, कधी गाणी म्हणावीत विष्णूंचंच, कधी कधी विष्णू सहस्रनाम म्हणावं. अशा रीतीने त्यांचं रोज तिथे काही ना काही म्हणण्याचा कार्यक्रम होता. आणि हा जो त्यांचा कार्यक्रम होता तो गावातल्या लोकांना सगळ्यांना माहिती होता की विष्णुदास जर आता श्रीरंगाच्या मंदिराकडे निघाले आहेत तर आपणही तिथे जावं आणि आपण छानपैकी तिथं काय आपल्याला ऐकायला मिळेल ते आपण ऐकावं, असे लोक मुद्दाम तिथं जात होते. अशा या श्रीरंगाच्या मंदिरामध्ये रोज जाणं हा विष्णुदासाचा रोजचा नित्यक्रम होता. एकदा असं झालं की हे आपलं सगळं पूजेचं साहित्य घेऊन, तुळस घेऊन, तुलसी दल घेऊन आपल्या नेहमीच्या गतीने या श्रीरंगात निघाले होते. आज त्या श्रीरंगाच्या दर्शनाभोवती बघितलं ना तर खूप लोकांची गर्दी होती. कसली गर्दी होती पण आपण म्हणतो ना की राजकारण्यांचा कधी कधी ज्या वेळेला एखाद्या ठिकाणी वावर असतो तेव्हा सगळे रस्ते बंद, गाड्यांची सगळ्यांची जोरदारपणे तिथं थांबलेल्या असतात आणि लोकांचं सगळ्यांचं तिथे वावर असतो. अशा पद्धतीचं याला दिसलं की आज या श्रीरंगाच्या मंदिराच्या तिथे खूप गर्दी आहे. विचार केला का बरं गर्दी आहे?
आणि कळलं की ज्याच्या राजावरनं या देशाला चोळ नाव पडले, हा चोळ देशीचा राजा आज श्रीरंगाची पूजा करायला आलेला आहे. आणि आता राजाची पूजा, वस्त्र अलंकार, जरीचे सगळे कपडे लत्ते, हिरं माणकं, हार वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, सगळी ही पूजा या चोळ राजाने बांधलेली होती. आणि हा जेव्हा तिथे गेला तेव्हा त्याने विचार केला की आज इथे एवढी गर्दी का आहे, तर हा चोळ देशीचा राजा इथे आलेला आहे. पण मी तर रोजच इथे जातो, मी रोजच इथं तुळशीच्या दलाने पूजा करतो, आणि मग मी का बरं जायचं नाही तिथे? आणि मग त्यांनी काय केलं, तडक त्या देवळापर्यंत गेला, त्याच्या पद्धतीने त्यांनी पूजा केली. जे तुलसी दल आणलेलं होतं त्या सगळ्याचे छोटे छोटे दागिने जसे यांनी बनवले होते तसंच यांनी सुद्धा बनवले आणि ते सगळ्या श्रीरंगाला अर्पण केले. पण काय झालं की ही सगळी सोन्याची पूजा आणि त्याच्यावरही हिरव्या तुलसी दलाची विष्णुदासाची पूजा. आणि राजाने तर डोळे मिटलेले होते, वाटत होता वा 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 वा, काय छान मी पूजा केली आहे, काय सगळा चमचमाट आहे. आणि अशी पूजा करावी, करायची तर पैसा अडका असा खर्च करावा देवासाठी, जे काही करायचं असेल ते देवासाठी मी भरपूर खर्च केलेला आहे आणि ते सगळं छान दिसतंय. आणि त्याने डोळे उघडले, राजाने डोळे उघडले तर त्याला असं दिसलं की आपण केलेली ही वेगवेगळ्या दागिन्यांची पूजा आहे आणि त्याच्यावरती या विष्णुदासाने तुलसीदलानी पूजा केलेली आहे. राजा म्हणतो, तुलसी दलाने पूजा करुनी, तुलसी दलाने पूजा करुनी आच्छादिली रत्न पूजा, अवलोकिनी ते क्रुद्ध झाला चोळ देशीचा राजा, चोळ देशीचा राजा. राग आला, मी एवढी छान पूजा केली आहे आणि हे काय तुझं तुलसी दलाची पूजा, त्याला कसा काय तू या आत्ता या श्रीरंगाच्या मंदिरात कसा आलास? त्याला कसंही अदवा तदवा बोलायला लागला.
जितका राजा बोलत होता तेवढा हा शांत होता. आता ज्या वेळेला आपल्याला एखादं कोणी बोलतं आणि ज्या वेळेला आपण ते सहन करत असतो त्यावेळेला ते आपली सहनशक्तीची कसोटी असते. असं काही नाही की आपण त्याचं ऐकून घेतोय, पण त्या कसोटी अशी असते की त्याही परिस्थितीत गप्प राहणं. आणि अशा रीतीने हा शांत राहिला. इतका चिडला राजा. मग म्हणले, मी केलेली ही रत्नपूजा आणि तुझी तुलसी दलाची पूजा, बघूया आता कोणाला विष्णू दर्शन आधी होते. आणि तो तरा तरा आपल्या त्या देवळातनं बाहेर पडला की आता आव्हान दिलं, कोणाला विष्णूचं दर्शन आधी होणार. आता ही सगळी रत्नांची पूजा, वस्त्रांकित पूजा छानपैकी, आणि याची हिरव्या तुलसीदलाची पूजा. राजाने काय केलं, आपल्या राजवाड्यात गेला आणि त्यांना सांगितलं की हे बघा, मला विष्णूचं दर्शन आधी पाहिजे. कोणाच्या आधी पाहिजे? विष्णुदासाच्या आधी पाहिजे. काय करावं लागेल सांगा बरं. आणि मग आपोआपच लोकांना, ते विद्वानांना एक पैसे मिळण्याचं निमित्त आणि सांगितलं वैष्णव सत्र करूया. आणि वैष्णव सत्रासाठी मोठा मांडव घातला घेतला, यज्ञाची सगळी तयारी केली. गावात सगळ्यांना सांगितलं गेलं की वैष्णव सत्रासाठी सगळ्यांनी हजर राहायचं आहे. अशा रीतीने वैष्णव सत्र अनेक दिवस चालू होतं. इकडे या विष्णुदासाने काय केलं, मला विष्णूचं दर्शन आधी पाहिजे, मला त्याच्यासाठी आधी पाहिजे असं नाही, पण मला पण माझी भक्ती पाहिजे की देवाला पावतंय की नाही. म्हणून त्याने काय केलं, क्षेत्र संन्यास घेतला, म्हणजे घर सोडून देवळात आला. देवळामध्ये बसून त्यांनी रोज पूजा अर्चा करायची असा नियम केला. काहीतरी देवाला नैवेद्य करायचा, तो नैवेद्य देवाने प्राशन केला की आपण तो प्राशन करायचा. अशा रीतीने 7 दिवस त्यांनी ठरवलं की मी पहिला दिवस उजाडला, पूजा केली, थोडंसं काय जे काही पदार्थ होते त्याची सात्विकतेने देवाला दाखवला प्रसाद आणि डोळे मिटून घेतले. देवा, माझ्या हाताने जे शक्य आहे ते मी तुला बनवून दिलेलं आहे, त्याचा तू स्वीकार करावा आणि तू जेवलास, तू प्राशन केलंस की मग मी ते जेवेन, तेवढंच मी जेवेन जेवढं देवाला दाखवले. आणि डोळे मिटलेले आहेत.
डोळे उघडले तर असं दिसलं की जे त्यांनी ते ताट मांडलेलं होतं एका कर्दळीच्या पानावरती, ते ताट अदृश्य झालेलं होतं, कुणीतरी नेलेलं होतं. कोणी बरं नेलं? असं कसं झालं? आणि मी एवढी चांगली पूजा केली, मी एवढे चांगले पदार्थ केले, आणि का बरं हे देवाला आवडलं नाही का? देवा का असं केलं तुम्ही? मी तुमच्यासाठी हे बनवलं होतं, तुम्ही जेवल्याशिवाय मी जेवणार नव्हतो, आता मी नाही जेवणार. जेवला नाही, अख्खा दिवसभर उपाशी राहिला. दुसरा दिवस विचारला, परत अशी पाकसिद्धी केली, देवापुढे हात जोडले, देवा असं नका करू, तुम्ही खाल्ल्याशिवाय मी खाऊ नाही शकत, आणि मला जर देवाची भक्ती करायची तर माझ्या अंगात ताकद नको का? मी खाल्ल्याशिवाय मी कशी का देवाची पूजा करेन? तेव्हा तुम्ही याचं ग्रहण करावं. डोळे मिटले आणि उघडले तर पुन्हा एकदा हा प्रसाद जो होता तो अदृश्य झाला, कोणीतरी नेला. असं करता करता 7 दिवस असं चाललेलं होतं की यांनी स्वयंपाक करावा, यांनी त्या देवाला नैवेद्य दाखवावा आणि ते पान गुप्त व्हावं. त्यांना वाटलं की हे असं का बरं घडतंय, देव माझ्या रागावलाय का काय? आणि मग शेवटी ऐसे झाले सप्तदिन श्रीरंगा करीना भोजन. आणि सांगितलं, देवा आज तुम्ही जेवला नाही तर मी तुमच्या पुढे डोकं फोडून घेणार. आणि मग त्याप्रमाणे त्यांनी आणि ठरवलं, आता मी लगेच डोळे उघडणार. आणि मग त्यांनी त्या देवाला नैवेद्य दाखवला आणि मिटल्या डोळ्याने लगेच उघडले तर बघितलं एक म्हातारा मनुष्य घेऊन तो प्रसाद पळवून जात होता. किती म्हातारा होता, कृश होता, काही त्याच्या हातापायाला मांस नव्हतं, वाकलेला होता. हा म्हणजे हा प्रसाद नेत होता वाटतं रोज. हो आज यांनी प्रसाद नेला, पण मी इथे जी खिरीची वाटी ठेवली होती, तुपाची वाटी ठेवली होती, ते नाही नेली आज देवानी, त्या माणसाने. आणि म्हणून तो त्या म्हाताऱ्या माणसाच्या मागे लागला. का तर अरे बाबा, पोळी जी काय मी केली तुपात बुडवून खा आणि हे गोड केले त्याचा तू आस्वाद घे. पण हा म्हातारा मात्र पळत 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 कशा रीतीने त्याला बळ आलं तर काय माहिती, जोरात तो पळत होता. आणि इकडे हा विष्णुदास जोरात पळत होता. काही केल्या हा विष्णुदासाला हा म्हातारा मनुष्य सापडला नाही. हा म्हातारा मनुष्य एका झाडीत घुसला ठेचकाळून पडला. अरे अरे कशासाठी रे पळालास तू? माझं काही म्हणणं नाहीये, तू घे ना, उलट तू घेत होतास ते मला ठीक आहे, माझं काही म्हणणं नाहीये, मी उलट तुझ्यासाठी घेऊन आलो आहे आणखी पदार्थ. आणि अशा रीतीने तो ठेचकाळून पडला, बेशुद्ध झाला. जवळच पाणी आहे का शोधलं आणि एक पाणी आणलं आणि त्या माणसाच्या अंगावरती, म्हाताऱ्या माणसाच्या शिंपडलं. शिंपडल्याबरोबर असं झालं की त्या जागी प्रत्यक्ष भगवंताचं दर्शन झालं त्याला, विष्णूंचं. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगविज्ञानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. भगवंताचं दर्शन झालं. भगवंताने काय केलं, तेवढ्यात गरुड आला आणि इकडे वैष्णव सत्र जे चाललेलं होतं ना, त्या वैष्णव सत्राच्या तिथे असं घडत होतं की राजाचं या वैष्णव सत्रामध्ये काही लक्ष नव्हतं. तो फक्त बघत होता वरनं मला नेण्यासाठी विमान कधी येणार, गरुडाचा फडत्कार मला कधी ऐकू येणार, मला विष्णुदासाच्या आधी भगवंताचं दर्शन झालंच पाहिजे. सारखं आत बाहेर आत बाहेर आत बाहेर करायचं, मनापासनं भक्ती होतच नव्हती मुळी. आणि मग असं झालं, तेवढ्यात गरुडाचा फडत्कार ऐकू आला. या गरुडाच्या सोबत जे विष्णू आलेले होते ते गरुडावर स्वार झाले आणि ते विष्णुदासाला म्हणाले, विष्णुदासा बस माझ्या मांडीवरती. त्याला मांडीवरती घेतलं आणि चला आपल्याला कुठे जायचंय, जिकडं वैष्णव सत्र चाललंय तिथे. आणि जेव्हा बघितलं गरुडाचा फडत्कार ऐकू आला, अरे वा, मला विष्णू न्यायला आले वाटतं, विष्णूचं दर्शन होणार वाटतं. अरे पण मागे त्याच्या मांडीवर कोण बसले? विष्णुदास. म्हणजे या विष्णुदासाला आधी दर्शन झालं. मग आता माझ्या या जीवनाला तरी काय अर्थ, त्यापेक्षा हे वैष्णव सत्र जे चालू आहे त्या यज्ञ वेदीवर मी आता प्राणच देतो ना. पण हे जेव्हा त्याच्या मनात आलं तेव्हा विष्णूने विचार केला, यथा राजा तथा प्रजा, असं बरोबर नाही, काही घडलं नाही की लगेच आत्महत्या करायची असं होता कामा नये, असा संदेश जाता कामा नये. मग तिथे उतरले, त्यांना सांगितलं की बाबा रे असं आहे की तू जी पूजा करत होतास ना ते मला आवडले नाही असं नाही, पण या विष्णू हा जो तुलसी दलाने प्रेम भराने माझी पूजा करत होता ते मला जास्त आवडली.
म्हणजेच काय की या देवाला कुठल्याही प्रकारचा थाटमाट आवडतो असं काही नाही. काय पाहिजे? फक्त आपली चांगल्यापैकी भक्ती पाहिजे. काहीही देवाला लागत नाही. पत्रम पुष्पम फलम तोयम, अगदी झाडाचं पान सुद्धा, एखादं फळ, पाणी शंकराला तर आवडतं, सगळ्यात जास्त शंकराला आवडतं जलाभिषेक. जलाभिषेकाने शंकर प्रसन्न होतात. म्हणजे इतक्या साध्या गोष्टी आहेत की आपण या सजावटीच्या, आपण या आराशीच्या, आपण या जे काही आपण आहे जे आपण करत असतो याची काही गरज नाही. तर खरी भक्ती आपली मनापासून असली पाहिजे. आणि जर का आपली अशी मनापासून भक्ती असेल तर जसा विष्णुदासाला देव प्रसन्न झाला तसा तुम्हा मला होईल. हेच सांगताना तुकाराम महाराजांच्या भाषेत आपण सांगूया. हेची दान देवा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा. तुका म्हणे, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हाशी, घालावे आम्हाशी, सुखे घालावे आम्हाशी. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. पंढरीनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
देव दत्त
आज मला या ठिकाणी कीर्तन करायची संधी मिळाली त्याबद्दल व्यवस्थापकांचे मी आभारी आहे.
ज्ञानदेव तुकाराम.